सर्वांचे या हरीश लातूरकर अकॅडमी या प्ले स्टोअर ॲपमध्ये तसेच Harish Shinde laturkar या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अनाऊन्समेंट करण्यासाठी हे लाईव्ह घेतलेलं आहे की यावर्षीपासून चौथीला व सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा येणार आहे असं बऱ्याच बातम्या सुरुवातीला आल्या होत्या आणि फायनली राज्य शासनाचा जो GR आहे चौथीला शिष्यवृत्ती घेण्याचा व सातवीला शिष्यवृत्ती घेण्याचा, तो GR आलेला आहे. यावर्षीपासून म्हणजे चालू शैक्षणिक वर्ष 2025-26 या शैक्षणिक वर्षामध्ये चौथीला आणि सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. मग याचा अर्थ सर पाचवी आणि आठवीचं काय होईल? तर पाचवी आणि आठवी या दोन्ही वर्गासाठी सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षा यावर्षी होईल. त्याच पद्धतीनं चौथी व सातवी या दोन्ही वर्गासाठी सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. ही परीक्षा कधी होणार आहे? तर चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा जी आहे ती एप्रिल 2026 एप्रिल महिन्यात घेतली जाणार आहे. हां, डिटेल्स जे आहेत ते मी पुढचा लाईव्ह काही मिनिटातच घेतोय. त्या लाईव्हमध्ये <clears throat> तुम्हाला सांगेल किंवा माझं स्क्रीन कास्ट आहे का मला चेक करूया. एक मिनटं, माझं स्क्रीन कास्ट असेल तर मी स्क्रीन शेअर करेन. माझी रिकनेक्टिंग, हा थोडीशी मी माझी स्क्रीन शेअर करू शकत नाही. आपण रिकनेक्ट करूया. मी तुम्हाला टोटल GR जो आहे तो GR मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो काय GR आहे. चौथी व सातवीच्या GR संबंधीच्या माहितीमध्ये काय सांगितलेलं आहे तर GR तुम्हाला एक पुढचा जो लाईव्ह येतोय तर पुढच्या लाईव्हमध्येच मी घेतोय. ओके, आपला जो पुढचा लाईव्ह असणार आहे त्या पुढच्या लाईव्हमध्ये तुम्हाला GR विषयीची सगळी माहिती मी देईन. ओके, परत सांगतोय, यावर्षी चौथी आणि सातवी या दोन्ही वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. चौथ्या आणि सातवीची जी शिष्यवृत्ती परीक्षा आहे ती एप्रिल 2000 कधी होणार आहे? एप्रिल 2026मध्ये होणार आहे. सर पाचवी आणि आठवी शिष्यवृत्तीचं काय झालं? तर पाचवी आणि आठवी या दोन्ही वर्गाची सुद्धा शिष्यवृत्ती होणार आहे. जे विद्यार्थी हा व्हिडिओ यूट्यूबला पाहतात, GR पाठवा सर. सॉरी, यूट्यूबला GR पाठवता येत नाही. मी GR share करतो, एक दोनच मिनटं मला वेळ द्या. स्क्रीन कास्ट सेटिंगमध्ये झालं नाही, एक 2 मिनिटात मी हे लाईव्ह एंड करतो आणि पूर्ण GR तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हा GR यूट्यूबला दाखवतो. तर चौथी आणि सातव्या शिष्यवृत्ती परीक्षा येणार आहे. आपले जे विद्यार्थी आहेत म्हणजे सातवीचे विद्यार्थी आहेत, तर सातवीसाठी आपण बॅच चालू करणार आहोत. दिवाळी सुट्टी संपल्यानंतर सातवीची बॅच चालू होईल. सातवी शिष्यवृत्तीची अगदी माफक फीमध्ये आपण बॅच घेणार आहोत. एकदम कमीत कमी फीमध्ये बॅच घेतली जाणार आहे. बॅचबद्दलच्या ज्या डिटेल्स आहेत सातवी शिष्यवृत्तीच्या मी तुम्हाला सांगेनच. तोपर्यंत आमचा जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही एन्क्वायरी करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला सांगतोय, 766666 32 210. माझा व्हॉट्सअप मी परत नंबर सांगतोय किंवा ह्या व्हिडिओच्या जे टायटल आहे या लाईव्हचं, या लाईव्हच्या टायटलमध्ये सुद्धा माझा व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे. ओके, तर चौथी आणि सातवीपैकी आपण फक्त सातवी चालू करतो, आपण चौथीची बॅच चालू करत नाही. आपलं ॲप आहे Harish Laturkar academy, हे ॲप प्ले स्टोअरवर डाउनलोड करा. आपल्या क्लासमध्ये लाईव्ह इंटरॅक्टिव्ह बघा, तुमच्या माझ्या मागे इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे, कॅमेरासुद्धा आहे आपल्या क्लाससाठी, कॅमेरासुद्धा आहे. कॅमेरा आणि इंटरॅक्टिव्ह पॅनलच्या माध्यमातून दर्जेदार असे झूमवर क्लास घेतले जातात. आपल्या क्लासचा टाईम, डिटेल्स, इतर सर्व माहिती मी तुम्हाला व्हॉट्सअपला कळवेन. ओके, व्हॉट्सअपला मला मेसेज करा. व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला या यूट्यूबच्या लाईव्हच्या टायटलमध्ये माझा व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता. परत एकदा सांगतोय की yes, well begun is half done. आता मग राज्यात पहिले यायचं तर श्रुतिका तुला करावंच लागेल. तू आठवीचे उत्तर चांगले देतेस म्हणजे सातवीला तर तू राज्यात पहिली आली पाहिजेस आणि आलं पाहिजे. तर सातवीची आपण बॅच चालू करतोय. दिवाळी सुट्टी ज्यावेळेस संपेल त्यावेळेस आपली सातवीची बॅच चालू होईल, कारण काही ट्रेनिंग्स आहेत आणि माझं थोडं दवाखाना पण आहे, त्यामुळे सातवीची बॅच मी करणार नाही आहे चालू. ओके, तर दिवाळी सुट्टीनंतर सातवीची बॅच चालू होईल. ओके, परत सांगतोय की यावर्षी 4 वर्गांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा आहे. थोड्याच वेळात एक 5 मिनिटात मी GR जो आहे तो तुम्हाला लाईव्ह येऊन दाखवतो. ओके, यस, मी NMSC पण क्लास घेतो बेटा, त्यासाठी आपला Harish Laturkar academy app download करा. NMSC पण आपल्याकडे क्लास असतात. अधिक माहितीसाठी जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला काय करा तुम्ही, नुसतं हाय नका करू, तुम्हाला जी माहिती अपेक्षित आहे ती व्हॉट्सअप करा. ओके, ते टाईप करून पाठवा तुम्हाला काय अपेक्षित आहे. NMSचा अपेक्षित आहे, आठवी स्कॉलरशिपचा अपेक्षित आहे का सातवी स्कॉलरशिपचा अपेक्षित आहे? सॉरी, चौथी आणि पाचवी स्कॉलरशिप मी घेत नाही, तितका मला वेळ नाही आहे, चौथी आणि पाचवी मी घेत नाही आहे. ओके, आपण थांबूया. GR काय आहे तो GR मी लगेच 2 मिनिटात लाईव्ह येतोय, तो GR मी तुमच्याशी शेअर करतोय. 2 मिनिटात येईन मी लाईव्ह.